आयुष्यभर राजकारण सोडून काहीही न केलेल्या पवारांना स्वतःच्या तोंडानं पेरलेली 13व्या बॉम्बस्फोटाची थाप सोडून काहीही संशयास्पद वाटतं. पवारांनी कायद्याच्या राज्याबद्दल, धाकाबद्दल बोलणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. तुमची साथ असलेल्या मविआ सरकारनंच अंबानींच्या घराखाली जिलेटिनच्या काड्या ठेवल्या. साक्षीदार मनसुख हिरेनला जीवानिशी मारलं. तुमच्याच पक्षाचा गृहमंत्री पोलिसांना चपराशासारखं फिरवून 100 कोटींच्या खंडण्या गोळा करायचे बेत आखतो. यासाठी वर्दीतल्या गुन्हेगार सचिन वाझेला नोकरीवर परत घेतलं. तुमचाच गुंड मंत्री जितेंद्र आव्हाड विरोधकांना बंगल्यावर उचलून आणतो, काळा निळा होईस्तोवर बदडतो. याला तुम्ही कुठल्या तोंडानं लोकशाही म्हणाल? पालघर हत्याकांडात निष्पाप साधूंचे बळी गेले तेव्हा तुम्ही अशी प्रतिक्रिया देण्याची तत्परता दाखवली नाही. तेव्हा तर मुख्यमंत्र्यांचं रिमोट तुमच्याकडेच होतं आणि गृहमंत्रीही तुमचेच होते. काका, महाराष्ट्रात सत्तेच्या चाव्या स्वतःकडे ठेवण्यासाठी सतत हपापलेले तुम्ही जनतेसमोर उघडे पडला आहात. जिथे पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी गोळ्या झाडल्या, ज्यामुळे एका नराधमाचा खात्मा झाला, त्या पोलिसांवरच संशय घेताय. उतार वयात तरी हे छक्के पंजे सोडा. आता जनतेनं तुम्हाला चांगलंच ओळखलंय.